बापा, हे काय पाहून राहिली मी? सगळेचे सगळे घरात चालले गेले. मला कोणच नाही विचारलं ना आत्या बहीण विचारलं ना वैशाली ताईनं विचारलं का मोहिनी कशी दिसून राहिली का काय दिसून राहिली का चांगली दिसून राहिली नाही दिसून राहिली, काहीच नाही विचारलं मला. एवढे रुपये मी फालतूच खर्च केले मग तर. जाऊ दे, माझ्या स्वतःसाठी केले मी पैसे खर्च, यायच्यासाठी थोडी केले काही. मी चांगली मला स्वतःला दिसली म्हणजे झालं. तसं यायचं तर पोटच दुखन मी जर चांगली दिसली तर. मला काय म्हणून हे चांगली दिसतं चांगली दिसतं म्हणून. तशीच तर आता बाईचं जास्तच पोट दुखते मला पाहू पाहू. पाय बरं परी पळून नाही गेली तरी तिला आणलं. हा, अन मी फक्त घरच सोडून गेली होती माझ्या माईच्या घरी, तर मला राजेशजीने एक फोन नाही केला. म्हटलं खरंच माझ्या नवरा कनी भल्ला हलकट माणूस आहे. आणि ह्या पाय ना सुमित बायकोच्या मागं पुढं मागं पुढं फिरून राहिला जसा, घेऊनच आला म्हटलं शेवटी. हा, एवढं करू नाही तिनं. आणि घरातही नेला, मस्त स्वागतही केलं बापा. घरच्या इले केवढं तिचं कौतुक. हा, वैशाली ताईले कौतुक बापा, आरती घेऊन आल्या तिले ओवाळाले. आता बाईले भल्लं कौतुक. काय पाहा लागते, सुंदरच तशी आहे बापा सून, अप्सराच उतरली जशी. जाऊ दे बापा, मला काय करायला लागते, चल मी घरात जातो आता. मला तसंही पार्लरवालीने सांगितलं जास्त स्ट्रेस नका घेऊ म्हणे बापा, कायचं स्ट्रेस होईल काय नाही तर माझ्या चेहऱ्यावर अजून थकवा गिकवा जाणवला म्हणजे मग अजून मग मेकअप खराब होऊन जाईन फालतू, एवढे मोठे रुपये पाण्यात चालले जाईन. पण मला राजेशजीला नाही सांगा लागन एवढे रुपये लागले म्हणून. हा हा, तिने एवढेच घेतले नाही सांगा लागन, पुरे 3000 बसले असं सांगा लागन, खर्च झाले 3000 पूर्ण असं सांगा लागन, नाही तर बाकीचे पैसे तर वापस मागून घेईन ते मला.
पाहिलं वा सुमनबाई, हा आपण जर केलं असतं तर टच टच बोलली असती म्हटलं सरलाबाई, नाही आपल्याला येऊन विचारलं असतं, पण तिच्या घरी जाऊन विचारायची आपली हिंमत नाही म्हटलं. पाय ना, सून आणली म्हटलं शेवटी घरी. हा, रवणे दिली तिने तिथं बापाच्या घरी, आणलीच म्हटलं पोरानं, पोरानं आणली ना तर घालून घेतली तिनं घरात.
अहो तसंच राहते ते ना. आता गेली तर गेली, काय करून आता पोरीने भेटत एक तर. पाय बरं माया पोराला एवढ्या दिवसाची पोरी पाहून राहिली, एक पोरगीने भेटून राहिली, आणि मग काय करून ते आयती उयती सून जाऊ देईन काय दुसऱ्यासोबत.
आणि हे मोहिनी वहिनी होय का ना? हा, हिचा तर काय रंगरूपच पलटला बाबा, काय केलं ना काय नाही तर एका दिवसात कसे केस वाढले व्हायचे. आता तर काय म्हणते मगाने गेली बाबा 2-3 घंटा पहिले तर एवढेच केस होते तिचे, आता एकाएकी एवढे कसे काय लंबे केस झाले तिचे?
काय माहित बाबा कसे झाले तर. हो हो, कालही पाहिले मी तर लहान लहानच केस होते तिचे, एकाएकी कसे काय वाढले बाबा एवढे लंबे झपाट्यानं. ती असं कोणतं तेल लावलं असेल तिनं, विचारा लागन तिले. हा, मले कनी हे केस भल्ले जडून राहिले तर कोणतं तेल लावते ते तर विचारा लागन तिले. मला घेऊन या लागन बापा, मी लावून घेत जाईन, कसे केस तरी जराशे बरे होऊन जाईन माई.
काही वा सुमनबाई, असे कोणतं तेल भेटते काय? हा, एवढे केस एवढे लंबे होते एका दिवसात 2-3 घंट्यात. काही बी तू आपली काही लावत राहतो. हा, काही लावलं असेल तिने डोक्याले.
आई.
आला काय? काहीच पाठवलं बापा, आता आला रे तू. आणि काय आणलं या पन्नीत?
आई, मला कनी भाजी करून दे पटकन आणि दोन चार पोळ्या करून दे, मी कनी कामाला जातो. चांगला काम भेटलाय, पैसेही चांगले भेटते, तर दे बरं पटकन दोन चार पोळ्यानं भाजी करून, जातो डब्बा घेऊन, दे डब्बा बांधून पटकन.
बापा गण्या, लगन गिगन करत काय रे? कामच करत काय नाही रे? पैसेच कमावतो काय? किती पैसे जमा केले बापा आतापर्यंत?
होईल लग्नापर्यंत पैसे जमा, लग्न जुगते.
हा, पाहू ना काकू, किती होते काय होते तर. अन जसं झालं तसं करून टाकू साधं सुद्धा. पहिलं पोरगी तर पहा माझ्यासाठी. आता सुधारलो काकू मी, तरी तर माझ्यासाठी कोणी पोरगी नाही पाहून राहिलो बा. लोक म्हणते फक्त सुधरून जा म्हणते, मग बात लग्न होते म्हणते. किती दिवस झाले? हा, मग याई सगळेले सांगून राहिली, मी सांगतो सगळेले, तरी तर कोण आजपर्यंत माझ्यासाठी एक पोरगी नाही पाहिली काकू.
अरे होते ना रे, होते ना, सबर ठेव ना. काय एवढं गुडघ्याले बाशिंग बांधून तयार आहे काय तू? होते सारे जस होते, तू याच राहीन काय राजा? हा, तू होते भेटनच आज नाही उद्या कुठची ना कुठची तुला पोरगी असली तर सांगू आम्ही. आता खायच नाही बापा, निरपच नाही आले कुठचे, तर काय सांगावं रे तुले?
काकू, आपल्याला गरीबाची चालते, लग्न उचलून करायला तयार आहो आपण. आपणच करतो सगळा खर्च. मी लय पैसा जमा करून ठेवला काकू. आता सोयाबीनचाही पैसा जमा केला, लय पैसा जमा करून ठेवला, पण आता पोरगी पाहायची देरी आहे बा काकू. हा, तुम्ही जर कधी जोर दिला तर होऊ शकते बा. काकालाही सांगा.
हो रे, सांगतो ना, त्या काकाला सांगतो, सगळ्याला सांगतो मी. मी टाकूनच राहिली कोणाच्या कानावर गोष्ट टाकतो बापा. हाय म्हणतो साजरं पोरगा आहे, कामाचा आहे, कष्टीक आहे, अजून काय सांगू बापा? जे आहे ते तर सांगतोच रे. हा, आता लोकांना पाहिजे बापा चांगल्या इस्टेटी. मग आता काय करावं आपण सांग? आता का त्याच्या पोरी जबरदस्ती आणा घरातून काढून?
तसंच आहे काकू ते आता. आजकाल माहिती आहे का, गरीबाची पोरगी असेल ना तरी काय म्हणते, नाही पोराच्या घरी सगळंच पाहिजे म्हणते, बरोबर. श्रीमंत पाहिजे म्हणते पोरगा, नोकरीवर असेल तर फारच चांगलं म्हणते, आणि त्याला माईबापही नाही पाहिजे म्हणते, हं? बहीण भाऊही नाही पाहिजे म्हणते, त्याच्यात हिस्सेही नाही पाहिजे म्हणते. सांगा काकू, आता करावं तर करावं काय? सर्व्हिस असली तर शेतीही पाहिजे म्हणते, शेती असली तर सर्व्हिसही पाहिजे म्हणते. आता पोरानं करावं तर करावं काय?
बरोबर आहे गण्या बापूजी त्याचं. काय चुकते लोकांचं? तुम्ही तुमची बहीण दिली तर अशीच दिली काय कोणाला? रस्त्यावरचा उचलला भिकारीनं दिली का त्याले? हा, तुम्ही तर चांगलंच पाहिलं स्वतःच्या बहिणीसाठी. मग मग सगळ्याचे मायबाप चाहते तर काही वाईट सोचते काय? सगळेच वाटते आपली पोरगी सुखात पडली पाहिजे, चांगल्या घरी पडली पाहिजे म्हणून. मायबाप काही वाईट सोचणार आहे का आपापल्या लेकीचं?
नाही नाही वहिनी, तसं नाही म्हणत मी, पण बा थोडंसं असलं तर काय हरकत आहे द्यायले?
गण्या बापूजी, पोरग जर गुणी असन कनी तर गरीबाला देते. गरीब न श्रीमंताचा भेद नाही आहे लोकांजवळ. गरीब लोक म्हणा का श्रीमंत लोक म्हणा, पोरग गरीब असन तर चालते. असं थोडी आहे का लोकांना स्टेटस पाहिजे? सगळेच लोकांना नाही पाहिजे असते इस्टेट, फक्त पोरग व्यवस्थित पाहिजे म्हणते बापा. सगळेच बरोबर आहे. ते आपल्या जागेवर योग्य आहे तर आपण आपल्या जागेवर बरोबर आहे. मग आपण कसं म्हणू शकतो त्याले का पोरगी देत नाही म्हणून? त्याची इच्छा, त्याची पोरगी ते श्रीमंताले देव नाही तर गरीबाले देव. त्याले वाटन त्याले दिन बाते.
मग मोहिनी, मग पाय ना एखादी बहीण असेल तर तुम्ही गण्यासाठी. हा, पाय एखादी असेल तर विचारून.
अहो काकू, कुठे आहे मला बहीण? दोघीच बहिणी आहे आम्ही, त्याच्यातही मी लहान आहे. माझं लग्न झालं आता मोठीच आहे झालं. मग आता कुठून द्या बापा येईल पोरगी? असती तर विचार नक्की केला असता आम्ही. आम्हाला काही गरीबाचा आणि श्रीमंताचा भेदभाव नाही आहे, आम्हाला सगळंच चालते. आणि काय ना गरीब आहे, हात आहे, पाय आहे, देवानं दिलेले डोळे आहे दोन. आणि मग मग कायले गरीब आहे ते? गरीब कायले म्हणत असते? ज्याच्याकडून काहीच होत नाही त्याला गरीब म्हणते, याला गरीब नसते म्हणत. इस्टेटी नसतो थोडी श्रीमंत होते माणूस. मनही मोठं पाहिजे माणसाचं, हातापायानं कष्ट करता आले पाहिजे, त्याला म्हणते माणूस श्रीमंत.
आत्ता बोलल्या बा वहिनी तुम्ही बरोबर, खरंच आहे, मला पटलं तुमचं. हो, हात आहे, पाय आहे, देवान दिले दोन डोळे आहे, नाक आहे, कान आहे, श्वास घेता येते माणसाले, जिवंत माणूस आहे, सजीव. मग अजून काय पाहिजे? कष्ट करतो म्हटलं दोन हातानं मेहनतीनं. हा, कोणाची पोरगी आनंद का नाही तर सुखी ठेवण म्हटलं.
आई, दे ना मग मला लवकर करून आणि जाऊ दे.
हो देतो, चल.
वहिनी, काही आहे बा जरासं कामाला जावं लागते हो काय घेतलाय. हा, मग तिकून म्हणा तुम्ही तुमची बहीण जर आणली तर तिला पोटभर जायला लागेल ना मला. मग मग तिच्यासाठी आतापासून मला मेहनत नाही करावं लागेल काय? कष्ट करून पैसे जमा करून ठेवा लागेल ना? नाही तर ते विचारून काय केलं म्हणून.
हो बापूजी, बरोबर आहे तुमचं.
बापा, मोहिनी, तू कशी आली बा इकडे आता?
अहो काकू, घरात कधी गमूनच नव्हतं राहिलं मले. आताच आली मी बाहेरून आली अन ते परिगिरी आली कनी, त्याचं स्वागत गिगत झालं घरी. चल म्हटलं आता थोडीशी येतो चक्कर मारून इकडून बाहेरून, तर तुम्ही दिसल्या, गण्या बापूजी दिसले. मग मी म्हटलं आता चला याच्यासोबतच मजा करावं म्हटलं थोडीशी, म्हणून आली इकडे.
असं परीला आणलं का व? परी तर गेली होती ना मांग घर सोडून.
हाव काकू, गेली होती ते त्या एका पोरासोबत. हा, प्रिन्स प्रिन्स म्हणते त्याला, त्याच्यासोबत गेली होती. काय झालं काय माहित बापा, काहून तर त्याला सोडलं तर. हा, आता तर बापूजी घेऊन आले तिले. बाकी नाही माहित मला काय झालं ना काय नाही तर.
हा, झालं असं काही नाही म्हटलं असं त्यांना इले सोबत ठेवायचं. कोण ठेवते माय लग्न झालेल्या पोरीले? हा, मग उगाच काय म्हणते तर फिरोली फिरोली घेऊन आणला आणि टाकून दिली असन. मग मग काय करन? आता आली नवऱ्याच्या मांग, शेवटी नवरा तो नवराच होते. असं कोणाच्या मांग फिरणं बरोबर आहे काय?
मग नाही तर काय काकू, तो काही इलेच फिरून राहिला असन काय अजून असन कोणी, अजून कोणत्या पोरीले फिरवत असन तो माहित झालं असन इले, म्हणून म्हणून आली असन. मग हे आता नाही तर हे काय येत होती, हे तर मोठ्या जोशमध्ये गेली होती त्याच्या मांग.
पण का व, त्या सासूले तर भल्ला हरी आला त्या सुनीचा. हा बापा, सागत गिगत काय होय, आरतीचं ओवाळणं, नवीन नवरी आणली जशी काही घरात. बापा बापा, दुसरं कोण केलं असतं कधी आमच्यासारख्यानं तर भल्ली बोलली असती तुझी सासू. बोलायला तशी मोठी आहे.
जाऊ द्या ना काकू, आता असते एखाद्याचा स्वभाव, आता काय करता. अन काकू, तुमची सून येत नाही वाटते आहे ना? कधीच नाही दिसली तुमची सून तर आम्हाला आजपर्यंत इथं.
मैसून मैसून अशी आहे का वा? मैसून लय चांगली आहे, मस्त नोकरी करते ते. अशी रिकामी राहते काय? पगार कमावते म्हटलं, 60,000 रुपये पगार आहे मैसुनीले. हा, आणि हाती नोकर चाकर सगळं, गाडी बंगला सगळं बरोबर आहे म्हटलं. माय पोरग नसून तिकडे राहते म्हटलं पुण्यात. मग आम्हाला म्हणते चला ना म्हणते तिथं, आम्ही जात नाही म्हणून सांग, नाही तर आम्हाला काही नाही म्हणते काय माय पोरग नसून.
बरं आहे बा काकू तुमच्या सुनीचं, मस्त मस्त आहे. मलाही असंच वाटते, पण हे राजेशजी ऐकत नाही मये म्हणून सांगा, नाही तर मला काही गमत नाही आहे एवढ्या मोठ्या ह्याच्यात. असं वाटते का मस्त दोघंच दोघं राजा राणी सारखं राहाव आणि मस्त तिकडेच राहाव दूर, यायच्या यायच्या सगळ्याच्या दूरच चाललं जाऊ तिकडे.
मग कायची वाट पाहतं? त्या नवऱ्याला तर साजरा पगार आहे मग. हा, घे त्याला ना, चालली जाई इथून एखाद्या मोठ्या शहरात. काय करते इथं? लहानसं तर गाव आहे आपलं. काय आहे इथं? उद्या चालून आता काय म्हणते तर तुले काही लेकरं बाया होईल तर मग त्याला काय इथंच ठेवशील काय लहानशा गावात? घेऊन जाय तिकडे. आतापासून त्याला नेशील का नाही तर लय मोठं जमा होऊन जाईल. आणि हाय बापाचं तर काय तू जाते का कुठं? त्यालाच भेटणार आहे आज नाही उद्या.
काय करता काकू, ऐकत नाही ना तुमचं पोरग, मी बिलकुल ऐकत नाही. ऐकलं असतं का नाही तर कधीच घेऊन गेली असती. मी तर मागच म्हटलं होतं त्याला का चला म्हटलं इथून, पण नाही बाबा, इथंच पाहिजे म्हणते त्याला. इथून अपडाऊन करते ते, तिथं एकटेच जाते पण तिथं मला घेऊन नाही जात. मस्त दोघं जण राहिलं कनी काकू, एवढे कामही करा लागत नाही.
अव नवऱ्याला मुठीत ठेवता आलं पाहिजे, तुला ठेवता येत नाही. कसं ठेवा लागते म्हणून. हा शिक, त्या परी जवळून शिक, वैशाली जवळून शिक. तर तू अशी राहिली भोळी बाबडी साधी सुधी आहे तू. हा त्याच्याजवळ शिक जराशी, कशी त्याच्या नवरे त्याच्या बोटावर फिरते म्हटलं असे.
बरोबरच बोलते काकू, खरी गोष्ट आहे काकूची. नवऱ्याला मुठीत ठेवताच आलं पाहिजे आपल्याला.
अ मोहिनी, कायचा विचार करून राहिली? हा कर जरा गोष्टीचा विचार. मग जातो बापा मी घरी, येईन ते काकाजी आता तर आवाज देईन मला अजून. कुठे गेली म्हणून दरवाजे उघडेच टाकून आली बापा मी इकडे.
हो हो काकू या मग. मलाही असंच वाटते ह्या काकूच्या सुनीसारखं मस्त चाललं जाव आणि बस तिकडेच राहा आणि तिकडेच करावं मस्त. काही दिवसानं मी जॉब करन, मग मग आम्ही दोघही जण मस्त पैसे कमावन. मलाही पैसे पाहिजे, माझ्या नवरा तसे पैसे देत नाही, पण बाहेर राहिलं तर पैसे देईन मला खर्चाले. हा मला शॉपिंग करता येत नाही, काही घेता येत नाही. आता बाई तर काही घेऊन देत नाही मला. हा एवढे मोठे पैसे घेऊन घेते आणि महिन्याला एवढ्या रुपयाचा खर्च लागते काय? सगळे जवळूनच पैसे घेते आता बाई. राजेश सोबत बोला लागन मला. हा त्याच्या डोक्यात भरा लागन आणि खरंच मला त्याले मुठीत ठेवा लागन आता.
परी आता ह्या घराला आपलं समज, हा ह्या लोकांना आपलं समज. आम्ही परके नाही आहे त्यासाठी, आम्ही सगळे तुझे स्वतःचे, तुझे स्वतःचेच लोक आहे म्हटलं. मागं मी जेव्हा नव्हती तेव्हा तू चालली गेली होती परी, पण आता अशी चूक करू नको कधी. सुमित बापूले सोडून जाऊ नको. सुमित बापूजी लय दुखी होते तू गेली तेव्हापासून.
का रे सुमित, हिच्या बाबासोबत भेटला रे? काय म्हणे हिचे वडील, काय म्हणे? हा घेऊन जा म्हणे का पोरीले? परमिशन दिली का ते ना?
आई तिच्या बाबाच्याच तर घरून आणलं ना तिले मी आता. तिच्या बाबासोबत बोलून गिलून आलो मी. तिच्या बाबाने तिला समजून सांगितलं आता. आता परत अशी चूक नाही होईल म्हणे ते. आता सांगून राहिली बा.
आई तुम्ही आता काही काळजी नका करू, आता परत मी असं कधी करणार नाहीये. हा एकदा माझ्याकडून झाली चूक, परत असं नाही करणार मी कधी. आता तरी माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा सगळेजण. परी होत असते चूक, माणसाकडूनच चूक होते. हा तू चूक सुधारली ना, याच्यातच सगळं आलं. आता सगळे ना तुला माफ केलं, आता फक्त तू सगळ्याला आपलं समज म्हणजे झालं. आणि ह्या घराची होऊन राह आता. आता इकडची तिकडची हे हवा ठेवूच नको स्वतःच्या अंगात.
अशा आहे वैशालीताई. वैशालीताईच्या अंगात एवढा साधे सुधेपणा येतेच कुठून काय माहीत. हा पटकनच कोणाला माफ करून टाकते. एवढी मोठी चूक केली तिनं, तिले बातच माफ केलं, आता बहीण केलं. अन माझ्यासारखीनं केलं असतं ना, मला आता बहीण घरातून हाकलून दिलं असतं म्हटलं. हा तरी काय म्हणते, मी काय म्हणते भेदभाव करतो काय म्हणते सुना सुनाई. काय माहित बाबा कशा आहेत ह्या घरातले लोक. आली काय तू? आली बरोबर आली, चोर पावला नाही ना. आणि बातच खोलीत जाऊन बसली वाटते आपल्या. हा जराशी आली नाही इकडे का काही नाही, काय चालू आहे काय नाही. हा काय करून राहिली तू खोलीत? झोपली होती वाटते नाही? आणि हे केस आता इकून गेली तर त्यात इथेच केस होते होते डोक्यावर एवढुले. त्या केसाचं काय केलं आता? हे कुठून लावून आले आता नवीनच? हा काय करतो बापा, पहिले साजरे लंबे केस होते तर कापून आली, आता कापले होते तर लंबे करून आली. काही समजत नाही तू आता मोहिनी. काय माहित बापा तू बाई होय का वार होय का काय होय ना काय नाही, तुझ्या तुलाच माहित आहे.
आता बाई, पहिले तुम्ही तुमचं ठरवा का तुम्हाला मी कोण दिसतो? हं? बाई दिसतो का माणूस दिसतो? हा का हवा दिसतो का भूतीन दिसतो? काय दिसतो मी तुम्हाला?
अरे मोहिनी वहिनी, हो कमरा खाली करून दे जा. परीनं मी राहीन म्हटलं त्या कमऱ्यात आता.
बापूजी, आता मग एवढं मोठं सामान नेऊन ठेवलं मी तिथं, आता तो कमरा पाहिजे काय तुम्हाला? आता त्या कमऱ्याची मला गरज आहे ना, तुम्ही आता राही ना त्या कमऱ्यात. एसी तर चांगला करून दिला त्या कमऱ्यातला, आणि तसंही आता थंडीच आहे, तुम्हाला एसीची गरज नाही आहे. हे तर खोली मोठीच आहे, राही ना त्याच खोलीत. आता मला ना पाळणा गिरणा बांधासाठी ना बापूजी ते खोली पाहिजे, मोठी धाटी आहे म्हणून.
बरं ठीक आहे, राहू द्या, मग पाहिजे नंतर नंतर कधी देऊन देता, पण तोच कमरा दे जा मला खाली करून. आता सध्या राहा तुम्ही.
बरं बापूजी ठीक आहे, नंतर घेऊन घ्या ना तुम्ही, आता सध्या राहू द्या माझ्याजवळ. पण मी म्हणतो त्याचा कमरा त्या घेतलाच काऊन? तुझ्या इथं कमरा एवढा मोठा आहे व, अजून किती मोठा कमरा पाहिजे? त्याच्यात इथं एखादा पायना बांधल्या जाते, ठेवलाही जाते ठेवायचा असला तर. मग काऊन त्याचा कमरा काऊन घेतला त्या? हा भल्ली शाकटी आहे पण मोहिनी तू मोठा धाटा कमरा पाहून बरोबर घेऊन घेतला नाही परी जाय जाय तर वल्ली शाकटेपणा करतो, पण कायच करावं काय मी बापा तुया. आता बाई मला तो कमरा आवडते अन मला आता पाहिजे ना थोडासा, मग एखादा आता आपल्या घरी तुम्हाला नातू गीतू होईन का नाही, मग काय म्हणते एवढे मोठे कपडे राहीन, मग कपडे वाळत टाका लागते, अजून काय म्हणते तर पाळणाही बांधा लागते, मग मी एवढं सामान कुठे कुठे ठेवत जाऊ? हा माझ्या कमरा तेवढा लहान पडते, म्हणून म्हटलं होतं मी बापूजीले हे देऊन द्या म्हटलं मला. मला काय माहित आता परी वापस येईन म्हणून. मी म्हटलं आता गेली हे तर आता येतच नाही म्हटलं वापस. अरे सुमित बरं तोच कमरा घेऊन घ्या आता, तुझ्या राहून राहिला त्याच्यात राय सध्याचा, मग करून द्यायला लावून राजेशले खाली करून देते तो, काही टेन्शन नको घेऊ त्या गोष्टीचं, राय आता त्याच्यात.
आई चालते मला, तो पण कमरा चालते, असं काही नाही. असं असला छोटा थोडासा, तसा पण मोठाच आहे म्हणा. चालते मला राहायला, काही हरकत नाहीये. राहू द्या मोहिनी ताईला त्या खोलीत.
आता कशी आली जागेवर? हा आता कशी नाही म्हणशील? पहिले तर चुरू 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 बोले तोंड भल्लं चाले, आता तर बोलूनही नाही राहिली, मूर्तीसारखी उभी आहे जशी काही मूर्तीच आणली बापूजीनं. हा मूर्ती आणली न उभी करून ठेवली, अशीच झाली आता तर बोलतही नाही, मोठी मोजकच बोलून राहिली जशी काही बोलतच नाही, पहिल्यांदाच आली इथं. तू तर भल्ली कमीच बोलतं, काय पाहा लागते, सारेपेक्षा जास्त बोलतो तू आणि सारे पुरून उरतं म्हटलं. काय आता बाई येऊन जाऊन मायावरच येता नुसतं. हा मी काय आता वाईट बोलून राहिली काय? जे खरं आहे ते बोलून राहिली, खरं बोललं का झोमतेच पण सगळे नाही काय?
परी, चाल मग खोलीत आपल्या.
हा ओके ओके ठीक आहे सुमितजी, चला ना, चला आतमध्ये. बापूजी जा मग तुम्ही आता आराम करा, मी तुमच्यासाठी चहा देतो गरम गरम करून मस्त चहा पिऊन घ्या आणि थोडा वेळ आराम करा. मग करणंच आहे काम, परीले करणं आहे, तुम्हाला ड्युटीवर जाणं आहे. हा मग तर रोजचेच काम आहे मागं, करा मग आजच्या दिवस आरामच करून घ्या.
बरं वहिनी ठीक आहे.
आता बाई परीकडून काहीतरी बनवून घ्या ना आता. हा, असं समजा का आता पहिल्यांदाच आली ते आपल्या घरी लग्न करून. पहिले तर ते आली तर काहीच नाही केलं होतं तिनं, आता करायला लाव ना तिला काहीतरी तिच्या हातचं. अरे परी, काय काय करता येते बाई तुले? काही करता येत असन तर करजो संध्याकाळी. ते मामाजी येते, सगळेच जण घरी येते, राजेश येते, विनोद तर आहेच नाही म्हणा सध्या गावात, तर सगळेजण एका ठिकाणी राहते रात्री, तर करजो बरं काहीतरी तुझ्या हातचं एखादं काही.
आई, तसं मला काही करता येतच नाही. मॅगी करता येते. मॅगी मॅगी करू का सगळ्यांसाठी?
Maggi Maggi Maggi
Maggi?
हो मॅगी, मला मॅगीच करता येते. मॅगी करू का सगळ्यांसाठी? तुम्ही म्हणाल तर मी मॅगीच करायला तयार आहे आणि मला खायला पण मॅगीच आवडते आई.
मॅगी हे काय असते व? काय असते हे मॅगी म्हणजे काय? आता बाई तुम्हाला मॅगी नाही माहित काय? ते अशा लंब्या लंब्या शेवड्या ते अशा खात नसते काय चमच्यानं काट्याच्या? हं? हे काय तुम्ही पाहिलंच नसन तर काय माहित तुम्हाला, तुम्ही कधी खाल्लं नसन. ठीक आहे, करायला लावा मग परीले, मलाही आवडते, करायला लावा परीले, करन तर मग मला तरी भेटून जाईन खायसाठी. आमच्या जमान्यात होतच नाही बापा हे असं कायची मॅगी न ढॅगी होतं. आम्हाला काय भाकर न भाजी एवढंच करता येते आणि एवढंच समजते का भाकर न भाजी खायला लागते म्हणून. हे असे चोचले नाही आमच्या अंगात भरले जास्तीचे. बरं करजो कायची मॅगी होय तर, पण आहे काय आपल्या घरी? आपल्या घरी तर आणतच नाही मग कोणी. मग मग कशी करशील तू मॅगी?
माझ्याकडे आहे आई, मी ना मला नेहमी लागते ना म्हणून मी माझ्याकडे मॅगी ठेवतेच, कारण माझी ना भूकच जात नाही त्याच्याशिवाय. मी रोज मॅगी खाते, त्याच्यामुळेच तुम्हाला म्हटलं मी की मला फक्त मॅगी करता येते, जे मला खाता येते ना तेच मी शिकली बरोबर बनवणं.
आणि का हो परी, तुला मग स्वयंपाक करायचा काम पडला तर मग काय मॅगीच करशील का? आम्ही मॅगीच खाऊ काय बाबा? जेव्हा तुला स्वयंपाकाची वेळ आली तर आमच्यासाठी काय मॅगीच करून ठेवत जाशील काय? रोज आम्ही मॅगीच खात जाईन काय मग? कायची मॅगी होय तर?
हो आई, मला ना मॅगीच करता येते ना, त्याच्यामुळे मी मॅगीच करणार तुमच्यासाठी पण. आणि तुम्हाला ना खूप आवडेल, एकदा खाल ना तुम्ही तर म्हणाल की परी नेहमी पण बनव, आणि जेव्हा मी बनवणार ना तेव्हा पण मला म्हणाल की माझ्यासाठी पण बनव, आणि तुम्हाला पण खूप छान लागेल ते खायला, खाऊन बघा ना तुम्ही आज.
असं एवढी साजरी लागते काय? बरं बनवजो, बरं बनवजो, माहीतच पडते कशी लागते तर. मग मी आणत जाईन आणि मी खात जाईन मग मॅगी. काय तर आता भाकरी खाऊ खाऊ माणूस बोर झालं, साऱ्या जिंदगीच्या भाकरीच खाऊन राहिलो, आता हे खाऊन पाहा लागन कायची मॅगी होय तर.
बरं परी, चाल ना आता, आता इथंच उभी राहतं काय?
परी जाय आता खोलीत, बापूजीने त्या गोष्टी करायच्या असन ना, लय दिवस झाले असून तुम्ही गोष्टी नाही केल्या, आता जा मग दोघे जण. हो ताई ठीक आहे. आता बाई किती चांगलं वाटलं आता, सुमित बापूजीचं घर डबल बसलं तर लय चांगलं वाटून राहिलं, नाही तर कसे उदास उदास राहून राहिले होते ते आता एवढ्या.
हो हो, चांगलंच वाटते माय आपल्याला घर बसलं म्हणजे कोणाचंही. ते येऊन गेली, तिला सद्बुद्धी आली बापा, तर लय साजरं झालं. आता मै छाया राहिली, माय छायाचं एकदा हे होऊन गेलं पाहिजे बापा, झालं मग.
अरे हो आता बाई, येणार होते ना ते भाऊ, येणार होते ना घ्यायले ननदबाईले?
अहो माय, ते तर येतो म्हणते, ह्या पोरीचंच मन नाही झाले हिच्या. आता काय सांगू बापा मी, काय बोलू ना काय म्हणू. जाय म्हटलं तर म्हणते आई तुला मी आवडत नाही म्हणते इथं राहिली. हा, जाऊ नको म्हटलं तर पोरीचं घर तोडल्यासारखं होईन बापा. आता मी बोलू तर कुणी कुण बोलून मला काही समजत नाही. आता करू दे तिले तिच्या मनानं, तिले पटन तर जाईन, नाही पटन तर नाही जाईन. करन इथं करन सावडन सावडन सगळ्याचे काम अन खाईन राहीन धक्के खात लोकायचे. मग साजरं वाटन तिले, मग म्हणन मले तुम्ही जाऊ नाही दिलं. आपण काय बोला बाबा, किती बोलावं आता त्याले.
आता बाई, मी बोलून पाहू का एक वेळा ननदबाई सोबत?
तू ऐकन तर बोल, नाही ऐकन तर विनाकारण काही बोलू नको. हा, आपण बोलाव काही ना ते बोलते काही, मग त्याच्यापेक्षा कनी आपलाही दिमाग खराब होऊन जाते मग तिच्या पायी. त्याच्यापेक्षा तुला वाटन पटन बापा, ऐकणं होईन तू याकून तर बोलजो, नाही तर काही बोलू नको.
ह्या चालल्या आता तिथं चापलुशी करायला वैशाली ताई. चापलुशी करन आणि ते दोन चार शब्द बोलन कनी तर ऐकून येईन तिथून. मोहिनी, काऊन उभी राहता राहता बसून गेली? पाय दुखून राहिले काय?
मग काय तर वैशाली ताई, काय सांगू आता, त्या ब्युटी पार्लर मध्ये बसू बसू कंबरही दुखून गेली माई आणि पायही दुखून राहिले आता उभं राहिल्या राहिल्या.
तर कायले राहून राहिली एवढ्या वेळची उभी? गेली कोणी खोलीत जाते ना आराम करते. अशा अवस्थेत तुला समजायला नाही पाहिजे काय? आणि का व? अशा ह्याच्यात पार्लर मध्ये जात असते काय कोणी? हा, काही डोक्याचा वापर करत जा ना जरासा. एवढ्या आहे ना आनंद येऊन राहिला घरात, तर कायले फालतू आपलं नुकसान करायला तुलली आहे? हा, मस्त राय खाय पडली राय आपली, काम करत जाय. दोन दोन काम करायच्या जीवावर येते मोहिनी तुया. बोललं तर मग म्हणशील वैशाली ताई बोलते. काय बापा, आपलं म्हणून मोठी बहिणीसारखी बोलतो तुले. तुले पटन तर पाहिजे, नाही पटन तर सांगजो बापा मला तसं, मग मी नाही बोलणार तुले.
नाही हो वैशाली ताई, तसं नाही ते. ते तिथं बसू बसू कनी जास्तच कंबर अकडली बापा माई. अन जाऊ दे आता, तुम्हालाच काय सांगू मी आता. मय दुखणं मले माहीत बापा, मय मले झेला लागन म्हणून बसली जराशी. जास्त नाही थकली पण जराशी थकली. आता बसतो थोडीशी, करा ना तुम्ही तुम्ही तुमचं काम करा, मी बसतो ना मग जातो खोलीत आपल्या.
बरं पाय बापा, काळजी घेजो स्वतःची.
पहिलेच म्हटलं जाऊ नको, हा चालली तिथं शाईनेपणा करायले. स्वतःले तर अशी हुशार समजतं का बस मी आहे तर कोणी नाही, त्यापेक्षा जसं कोणी हुशारच नाही आहे जगात. नाही चालली मोठी हुशार काय दाखवायला तिथं. कायच गरज होती जायची? एवढा मोठा पैसाही खर्च केला आणि किती साजरी दिसून राहिली, जशी आहे तशीच दिसून राहिली व. हा, काय बदल झाला? काय केलं तिनं तुया? काहीच तर नाही केलं, फक्त हे केस केले बाबा. काय केलं ना काय नाही, तू एवढे लंबे होऊन गेले तुझे केस.
आता बाई, तुम्हाला माझ्या कौतुक तर बिलकुल येतच नाही. हा, माझ्या कौतुक तुम्ही कधीच करत नाही म्हटलं का साजरी दिसून राहिली का काही दिसून राहिली. हा, म्या म्हटलं घरी गेल्यावर आता बाई म्हणून म्हटलं का मोहिनी तू साजरी दिसून राहिली, पण नाही कायले म्हणते आता बाई. आता बाईला तर माझ्या कौतुक करता येतच नाही कधी.
काय कौतुक करू तुया आता? हा, पहिलेची साजरी आहे तू, आता किती कौतुक करू तुया?
चिकून तिकून येताना मलाच बोलते सगळेजण. मी काय बोलासाठीच आहे? मी ऐकतो काही यायची? मी नाही ऐकत कोणाची. हा.
जाऊ द्या, मला तुम्ही सगळ्या माझ्या बहीण भावांना चांगलं म्हटलं म्हणजे झालं. मला की नाही माझ्या बहीण भाऊ चांगले म्हणते ना तर लय चांगलं वाटते. मोहिनी तू चांगली दिसतं म्हटलं की चांगलं वाटते. तुम्हीच सांगा आता मला, पहिल्याची मोहिनी चांगली दिसते का आताची मोहिनी चांगली दिसते? हं? मग आपल्याला मेकओव्हर करता येते तसं, आपल्याजवळ लय पर्याय आहे म्हटलं, कारण मोहिनी is the best, तुम्हाला माहीतच आहे. बरं, आता आपण सगळ्याचे नाव घेऊ, आपल्याला धन्यवाद करायचे आहे ना आता सगळेले. निर्मला रघुवंशी ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. प्रियंका किपर ताई, तुमचे खूप धन्यवाद. पद्मजा पाठक ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. पूजा महाजन ताई, सारिका बावणे ताई, पूजा धांडे ताई, अश्विनी पारिसे ताई, सीमा बडे ताई, सुनंदा डेहनकर ताई, चंद्रकला ताई, उमाताई राऊत, सुजाता डेरे, मोहिनी दमदार ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. कविता चुनरकर ताई, सविता राजपूत ताई, मंदा पन्हाळकर ताई, अनुराधा राऊत ताई, सारिका लोखंडे ताई, प्रियंका मून ताई, खुशाल किनक्के, रश्मी दळवी ताई, अपर्णा शर्मा ताई, शिल्पा भागुरकर ताई, शिल्पा अनासपुरे ताई, वंदना ताई, भारती वाघमारे ताई, उज्ज्वला चारहाते ताई, अर्चना फुलबांधे ताई, लता गोरे ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही आमचे रोज व्हिडिओ बघता त्याबद्दल. सीमा मोरे ताई, भागवत इंगळे, उषा फुके ताई, सुंदर सुरेख रंगोली, नीलिमा राजूरकर ताई, वैशाली नाईक ताई, निखिल दातीर, कविता ताई काटवले, शुभदा गोठणकर, रेणुका महाजन ताई, छाया फाटे ताई, उमा राऊत ताई आणि माधवी राऊत ताई, तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि आणखी जर कोणी सुटलं असेल त्यांचे पण खूप धन्यवाद, की ज्यांचे नाव मी घेऊ नाही शकली त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. असेच मोहिनीला सपोर्ट करा आणि मोहिनीचं दुसरं चॅनल जे आहे विदर्भाची चुगली, त्या चॅनलला पण सपोर्ट करा. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, या पण चॅनलला करा आणि मोहिनीला असाच सपोर्ट करा. मोहिनी कशी वाटते, मोहिनीचे व्हिडिओ कसे आहे ते पण तुम्ही कमेंट करून मला सांगा आणि व्हिडिओ प्लीज रोज बघत जा. आणि त्या नवीन व्हिडिओची, विदर्भाची चुगली या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, त्याला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज प्लीज, माझे सगळे बहीण भाऊ, तुम्हीच माझी फॅमिली आहे हे मला माहीत आहे. चला मग आपण आता भेटू उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला रजा द्यावा आता आणि चला भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. बस, बाकी हाईप वगैरे द्या हां.